तुकाराम महाराजांचं दर्शन त्यानं घेतलं तुकाराम महाराजांचं. आणि तुकाराम महाराजांनी विचारलं, बाबा ओळखीचं नाहीस माझ्या, तू कोण आहेस, कुठून आलास? त्यानं सांगितलं, खूप दुरून आलो महाराज मी. का आलास हो महाराज? माझ्या काही प्रश्न आहेत, माझ्या काही शंका आहेत, त्या शंकांची सोडवणूक करून घेण्याकरता, शंकांची उत्तरं मिळवण्याकरता मी तुमच्याजवळ एवढ्या लांब आलोय. हे त्याचं वाक्य संपल्या संपल्या तुकाराम महाराजांच्या मुखातनं वाक्य पडलं, बाबा तुझ्या शंका आहेत, तुझे काही प्रश्न आहेत आणि सोडवून घ्यायला एवढ्या लांब तू माझ्याजवळ आलाय, तुझ्या प्रश्नांची उत्तर देण्या इतका मी ज्ञानी असं तुला सांगितलंच कुणी? ही माणसं खरी शहाणी. हम्म बारा बोल आल्यावर सतरा पकवाज फोडणारा काय आखलीवान पकवाज म्हणा, बाराच बोल वाजवतो तेवढंच. दोन टिपणावरची कीर्तन करणाऱ्यानं काय टिमकी वाजवावी? पूजेच्या ओळीच्या ओव्या सुद्धा तुला माहित नाही, काय फुशारकी गाजवाट करून. वेदाचा तो अर्थ आमाशीची ठावा. वेद प्रचूर असणारे तुकाराम महाराज, लीनता अशी पाहिजे, लीनता हनुमंतरायांच्याकडे सुद्धा होती बरं का. विद्वत्ता किंबहुना बुद्धिमत्ताम वरिष्ठम, आणि ताकद पर्वत उचलण्याची ताकद. पण लीनता फार मोठी होतो. आता हे आमच्या अतिशय अभ्यासू आणि तज्ज्ञ व्यक्तिमत्व म्हणजे आमचे जलाल महाराज सय्यद, त्यांच्या मुखातून रामकथा ऐकताय तुम्ही. हे जांबुवंत, नील, हनुमंत हे सगळेजण सगळेजण सीतामातेच्या शोधाला चालले, समुद्रच लागला. आता जायचं कुठं आणि सीता आहे कुठं कोणालाच माहित नव्हतं. चलते तो रहते थे लेकिन मंजिल का पता कोई नहीं था. चालले चालले चालले, मग तिथे गेले. आता समुद्राच्या पलीकडं कसं, म्हणजे आता रस्ता संपला ना, आणि सीते तर अजून शोध नाही लागलेला. आता ते रामायणात ऐका पुढचं, मला एवढंच फक्त मुद्दा मांडायचा आहे. सीता माता पण आता चारशे कोस योजनाचा समुद्र उल्लंघन करून करून जायचं. ते हे होतं की नाही अंगद, कायम उड्या मारायचं, मी असं करेन, मी तसं करेन, मी तसं करेन, तसं करेन, आणि भाषण करायचं. बंधू आणि भगिनीनो, करीत काहीच नव्हतं ते. मी मी राजकारणावर जास्त बोलत नाही, बारामतीचा असलो म्हणून काय झालं, राजकारणावर जास्त बोलत नाही, मला काय पटतच नाही. आता अलीकडं भाऊ आता राजकारणात बोलायचं राहिलंय काय? आता घोटाळा असा झालाय, कोणचं करडू कोणच्या शिर्डीला पेतय तेच कळत. कोण कोणाकडं काल होता ना आज कोणाकडं, तो मूर्ख आहे. आता तुला तोच काल शाना होता, आम्हीच बावळट आहे, पेपरात वाचणारी टीव्ही बघणारी तुमची तोंड, एवढ्याचा बाजार झालाय. चला जाऊ द्या. त्या अंगद आला, म्हणले तू जातो का भाषण करतो, समुद्र करायचा जातो का? तो म्हणला मी गेलो असतो, पण रावणाचा एक मुलगा अक्षय त्याचं नाव, त्याचं तोंड बघितलं की माझ्या अर्ध्या शक्तीचा क्षय होईल असा मला शाप मिळालेला आहे, मी जाऊ शकतो पण येताना पाण्यात पडलो तर तुमची भेट नाही आणि रामांनाही निरोप पोचणार नाही, मग काय करायचं? बाकीचे म्हणजे हो त्याला शाप आहे का, ते मारायचं त्या रावणाच्या पोरांना लयच बेशुद्ध पाडलं होतं एकदा त्यानं दोन्ही पोरं ते रावणाची, तेव्हा त्याला शाप दिला, इथनं पुढं अक्षयाचं तोंड बघितलं की क्षय होईल. ते बाकीचे म्हणले हा नका जाऊ द्या. मग ते जांबवंत म्हातारं, ते तर लय म्हातारं का नाही असलं बावळाट होतं ते, शब्द माघारी घेतो आणखीन मी, पण राग येतो मला जांबवंताचा. काम अख्ख्या रामायणात दाखवा त्याचं केलंय काम, आणि मग तोंड बंद ठेवावं का नाही, ताकद नाही ना, तोंड बंद ठेवा की तुम्ही. आता आमच्या काळात असं होतं ग बस, वरच्या वाडीतनं ज्वारीचं पोतो खांद्यावर खालच्या वाडीत आणत होतो, तुला दोन पायल्या जाय ना दळण आता गिरणीत, कशाला कॅशेटी तोडतो सांगून सांगून असं करतो, ह्या करून तेव्हा करून. तरुण पोरं पुढं कधी येतील, म्हातारी तोंड बंद ठेवतील तेव्हा. आणि nowadays needs of young is to be country and also as like a परमार्था. जद्वत देशाला तरुणांची गरज आहे तद्वत परमार्थाला सुद्धा तरुणांची गरज आहे. तरणा भाग्यवंत याकरता महाराज म्हटले असते. त्या म्हाताऱ्याला मध्ये घेतला, अहो ते बरं का नुसतं खायचं आणि रामांबरोबर गप्पा मारून जिरवायचं, युद्धाला सुद्धा गेलं नव्हतं कधीच. हम्म आणि युद्ध करून ही मुलं आली ना की त्या पोरांना विचारायचं, रामदर्शनाला यायची ना सगळी, तर त्यांना विचारायचं कुठवर आलंय, जमतंय का नाही, सहा महिने होत आलं युद्धच करताय, तुमच्या ज्या नाही जमायचं रे, आम्हीच पाहिजे, मलाच यावं लागेल, तुमच्या मनगटात न्याटच नाही, असं युद्ध करून आलेल्यांना अंगद हनुमंतराय सुग्रीव सगळ्यांना म्हातारं जांबवंत बोलायचं रामाजवळ बसून, पक्षश्रेष्ठी सोडत नव्हतं आणि बाहेर प्रचाराला पडत नव्हतं. हे काम ज्यानं केलं त्याचं नाव जांबवंत. आणि उठायचे ऍक्शन करायचं, चला मीच येतो. मग अंगद पळत यायचा आणि म्हणायचा बाबा बसा, तुमचं वय झालं, आता पोर आहे ना आम्ही, आणि त्याला तेवढंच पाहिजे असं लगेच बसायचं. दोन दिवस गेलं का तसंच बोंबलायचं आणि पुन्हा हनुमंतराय म्हणायचे बसा आम्ही आहे ना. बसून बसून खाऊन खाऊन जिरावलंय त्यानं, अख्ख्या युद्धात नाही भाग घेतला. आता ते गावलं तावडीत कधी कधी लंकेच्या लंकेमध्ये जायचं, समुद्र उगल करायचा. बाकीच्यांनी गराडा घातला आणि गोल करून म्हाताऱ्याला मध्ये घेतला जांबवंताला. म्हणले बाबा तुमचा अनुभव दांडगा, मनगटात नेटलंय तुमच्या, तुम्ही जुनी माणसं, मुरलेली माणसं, जाताय काय आता लंकेत जायचंय, समुद्र ओलांडायचा आहे, समुद्र उल्लंघन करून जाताय काय तुम्ही आता? तसं म्हाताऱ्यानं अंग काढून घेतलं आणि तोंड बारीक करून म्हणला पोरा हो आता काय पहिली ताकद राहिली का? मग गप तरी बसा ना तुम्ही. कोणीच जात नव्हतं. माझे हनुमंतराय मात्र लांब उभा राहून, झाडाखाली उभा राहून शांतपणे राम भजन करत होते.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम
जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम।
काय काय लंकेत हनुमंतराय म्हणले, तुमच्यापैकी कोणी जात असले तर मला कशाला त्रास देता? नाही म्हणले, आमच्यातलं कोणी जात नाही, तुम्हीच जावा. आणि तुम्हीच जा म्हणले ना. हनुमंतरायांनी काय म्हणायला पाहिजे होतं, मला माहित आहे तुम्ही नालायक आहे, मीच फक्त लायक आहे. पण असं नाही बोलले. वाक्य ऐका हनुमंतरायांचं, तुमची सगळ्यांची इच्छा असली तर मग मी जाऊ का? याला म्हणतात लीनता. पाहिजेच, लीनताच एवढी पाहिजे. तुकाराम महाराज त्या साधकाला म्हणतात, तू एवढे लांब ना आला, पण मला शंका तुझ्या सोडवता येतील, एवढा मोठा मी ज्ञानी नाही बाबा. तो म्हटला, महाराज तुम्ही असंच म्हणता, फार ज्ञान आघात आहे तुमच्याकडं, महान आहात पण लहान होऊन जगता, महत्तमतेला पोचलाय पण लघुत्तमतेनं तुम्ही जगता. आणि ही संतांची लक्षणं आहेत, साधुत्वाची लक्षणं आहेत. मोठे झालाय पण छोटे होऊन जगता तुम्ही, वागता राहता. महाराज म्हणजे ठीक आहे, आता वेळ घालवण्यापेक्षा दहा वाजलेत, विचार तुला काय विचारायचं, एक तास राहिलाय. म्हणलं ठीक आहे महाराज, माझा पहिला प्रश्न ऐका. मला हे प्रश्न नीट ऐका बरं का तुम्ही. मला याच जन्मात याच देहानं देव व्हायचंय, होता येईल का? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. याच जन्मात याच जन्मात याच देहानं देव व्हायचंय, होता येईल का? महाराजांनी प्रश्न महाराजांनी प्रश्न ऐकला आणि हसले थोडे, म्हणले वेड्या, याच जन्मात याच देहानं देव व्हायचंय ना, आणि होता येईल का म्हणतो ना, मी उलट उत्तर देतो तुला. आणि काही ज्ञान
नाही कोठे आणि कहे ज्ञान नाही कोठे आणि कहे ज्ञान नाही कोठे याच देही घडे भजन आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे. भजन आणि कहे ज्ञान
याच जन्मात याच देहानं देव व्हायचं म्हणतो कशाला रे वेड्या? तू अगोदरचा देव व्हायचा. या जन्माशिवाय या देहाशिवाय कुठल्याच योनीमध्ये कुठल्या देहानं ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती करून घेता येत नाही. It's happen only in man man body. मानवी जीवन, मानवी शरीरानच फक्त ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती करून घेता येते. आणि महाराज म्हणले, वेड्या देव व्हायचंय म्हणतो कशाला, तू देवच आहेस ना, देवच आहेस म्हणले होते, नीट बसला. महाराज काय म्हणलं तुम्ही? महाराज म्हणले व्हायचंय देव कशाला म्हणतो, तू अगोदरचा देवच आहेस.
निधान लागले हाती, देह निदान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, उत्तम सार उत्तम गती, देवची होईन म्हणती ते होती, देवची होईन म्हणते होती, तरी का चित्ती न धरावे, तरी का चित्ती न धरावे, लक्ष चौऱ्याऐंशी न चुके फेरा, लक्ष चौऱ्याऐंशी न चुके फेरा, लक्ष चौऱ्याऐंशी न चुके फेरा, लक्ष चौऱ्याऐंशी न चुके फेरा.
तू देवच आहेस. तो म्हटला कशावरून तुम्ही म्हणता मी देव आहे, त्याला काय पुरावा? महाराज म्हणतात अरे तू ज्ञानेश्वरी वाचली का? म्हणला पूर्ण नाही वाचली अजून, दहाव्या अध्यायापर्यंत आलोय. महाराज म्हणले वेड्या अशी कुठं वाचतात का, तुझा दहावा झाला तरी सुद्धा तुझ्या हा भाग ध्यानात नाही आला. तैसा हृदयामध्ये मी रामो असता सर्व सुखाचा रामो. Man, man body is God temple and man soul is also God. मानवाचं शरीर देवाचं मंदिर आहे, आतमध्ये असणारा आत्मा हा परमेश्वर आहे. भगवान परमात्मा तू आहेस. तुका म्हणे हा तो स्वय परब्रह्म, देवची बरे देवची बरे, तू देव आहेस. मग म्हणला तो म्हणला महाराज आता माझा अडाणीपणाचा गाढव म्हणा मला, पण मी प्रश्न करतो तुम्हाला एक, इतक्या प्रमाणानिशी जर तुम्ही म्हणताय मीच देव आहे, तर मग मला का नाही कळत मी देव आहे?
मला का नाही कळत मी देव आहे म्हटल्यावर तुकाराम महाराज म्हणले थोडस शास्त्राकडे वळावं लागेल. शास्त्रामध्ये भ्रम नावाचा एक दोष सांगितलाय. भ्रम भ्रम नावाचा दोष सांगितलेला आहे. तो भ्रम नावाचा दोष काय करतो? जीवाचं जीवपण, जीवाचं देवपण आहे ना ते लोपवतो आणि देहपण जाग ठेवतो. देहोहम भावनेचा उदय करतो भ्रम आणि देवोहम या भावनेला तो झाकळून टाकतो, झाकून टाकतो. देवोहमचा उदयच होऊ देत नाही. देहोहम आमच्या ठेविलेनी नावे ओ देत उठी या या गोटीवर, या भावनेवर जगायला लावतो मरेपर्यंत. मी देव आहे असं म्हणूच देत नाही. कोण? भ्रम नावाचा दोष. काय होतं म्हणजे घडतं नेमकं काय बघा. एक मेंढपाळ होता. त्या मेंढपाळाला मेंढ्या चारायला गेल्यानंतर जंगलामध्ये रोज जायचा, परत यायचा मेंढ्यांना घेऊन. मग त्या जंगलामध्ये त्याला एक छोटंसं वाघाचं पिल्लू सापडलं, बछडा म्हणतात त्याला. ते वाघाचं पिल्लू आणलं. भूताची दया हे भांडवल संता. हो, त्याला प्राणीमात्रावर दया करायची अक्कल होती त्या धनगराला. त्यानं काय केलं, मेंढ्यांचं दूध बाटलीमध्ये भरायचं आणि त्या वाघाच्या बछड्याला पाजायचा. वाघ हळूहळू मोठा झाला ते बछड आणि स्वतः मेंढीला प्यायला लागलं. आणि लय मजा राव त्याची चांदी. दीडशे मेंढ्या आणि एकटाच होता. जिला दूध आहे तीच आई, त्याला कमीच नाही. कुणाला चिटायचं, कुणाला प्यायचं, ते कचून प्यायचं, त्याला दुष्काळच नाही ना. एक हिर आटली का दुसरी चालूच असायची. नंबराव कामच नव्हतं त्याचं, फक्त भोकाव काम होतं. मोठा झाला, दोन वर्षाचा टोणगा झाला वाघ, पूर्ण वाडीचा वाघ झाला. पण जंगलात मेंढ्यांबरोबर जायचा आणि मेंढ्यांबरोबर यायचा आणि अजून दूधच प्यायचा. वेळ पडलीच तर मेंढ्यांसारखंच ओरडायचं. कळपातच मेंढ्यांच्या असं ते कंपाऊंड केलं असतं ना कडेनं काटेचं किंवा त्या जाळीचं, त्याला वाघर म्हणतात, वाघर. त्याच्यातच झोपायचा. कधी मेंढीला ओरबडलं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. Pure veg. अंगावर त्याच्यामुळे आलं त्याच्या तेज. पण एक दिवस गंमत अशी झाली, जंगलात मेंढ्यांबरोबर गेला असताना दुसऱ्या एका जंगली वाघानं त्याला मेंढ्यांमध्ये हिंडताना बघितला. त्याचं डोकं दुखायला लागलं जंगली वाघाचं. अरे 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 क्या हुआ, हे असं घडतंयच कसं म्हणला. मेंबर आपला आहे आणि त्यांच्यात घुसला तरी त्यांचं सभासद गप कसं. यानं डोकं दुखायला लागलं त्याचं. आपला जाय ना का म्हणलं, आज कोणी कुणीकडे उड्या मारतंय, पण त्यांच्यातलं सभासद गप कसं. त्या मेंढ्या उधळून कशा येत नाही, वाघ आहे तो. त्याचं कुतूहल जाग झालं, त्यानं डरकाळी फोडली आणि जंप मारली, उडी मारली नेमकी मेंढ्यांच्या कळपावर आणि या वाघाच्या अंगावर झेप टाकली. त्याची डरकाळी ऐकल्याबरोबर मेंढ्या उधळून गेल्या. वाघाची डरकाळी, हे वाघच आहे त्यांच्यातलं, पण तो कुठं ओरडत होतो वाघासारखं.
ते वाघाच्या डरकाळी ऐकले बरोबर सगळ्या मेंढ्या उधळून गेल्या आणि याच्या अंगात आहे ना त्या वाघाची नख घुसली, रक्त निघायला लागलं आणि ते नख्यांची आग व्हायला लागली त्याच्या कातडीतून नख्या घुसल्यानंतर. आणि नक्यांना आग होते, नख्यांची जखम तर झालीच झाली, पण आजूबाजूला कुणीच दिसेना, सगळीच पटांगणच मोकळं झालं ना त्याचं. हे लय वाईट असते. अमुक तमुक आगे बढो हम तुम्हारे साथ हैं, कुणीच साथ देत नाही ऐन वेळेला. जेव्हा पटांगण दिसतं ना तेवढा त्याला लय झटका बसतो. मला हे सगळीच गेली, लय घाबरलं, थरकाप अंगाला सुटला. आणि मग त्या वाघानं पुन्हा आणखीन त्याला एक हात त्या पंजाचा काढून घेतला, झापडी मारायला सुरुवात केली. तू मेंढ्यात कसा, तू मेंढ्यात कसा, मार खायला लागलं का ते लागलं ओरडायला बॅ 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 करून. त्या जंगली वाघाला राग आला, वाघ आहेस ना, वाघासारखा ओरड. तो म्हणायचा नाही नाही नाही, मी मेंढरू आहे, मी मेंढरू आहे, मी मेंढरू. त्याला हसून उपयोग नाही, आपलं तेच झालंय. मी देह आहे, मी देह आहे, मी नाही रे, तू देव आहेस. तू का म्हणे हा तो स्वय बरोबर, तू देव आहेस. देवो हम म्हण, देहो हम नको. आणि देहो हम शास्त्रीय परिभाषेतला हा भ्रम नावाचा दोन चार झापडी मारली आणि त्याला समोर उभा केला. तुझी शेपटी बघ, माझी बघ, माझे पाय बघ, माझा रंग बघ, माझ्या अंगावचे पट्टे बघ, माझे कान बघ, डोळे बघ, करुणीचं आहे असं त्याला सगळं शिकवलं. आणि सद्गुरू जसे आपल्याला स्वरूप दाखवतात ना तसं त्याला दाखवलं ना. आता सांगितलं आता सगळा जीव एकत्रित आण आणि एकदा मी ओरडून दाखवतो तसं ओरड. त्या वाघानं डरकाळी मारली जंगलातल्या आणि त्याला सांगितलं जीव खाऊन प्रयत्न कर, वाघासारखी डरकाळी फोड. आणि मग त्यानं जी वाघासारखी डरकाळी मारली ना, आणि मग तो म्हणायला लागला पागल था मैं, मी मेंढरू समजत होतो, अरे मी वाघ आहे वाघ. आणि मग तो दुसरा वाघ म्हणला आता पटलं गड्या वाघा, तुला इतकं सांगावं लागलं वाघा, वाघ आहेस वाघ, चल मेरे साथ. त्याला आपल्या बरोबर घेऊन गेला. त्याचा भ्रम नावाचा दोष नाहीसा झाला तेव्हा स्वस्वरूपाची जाणीव झाली. तुकाराम महाराज त्या साधकाला म्हणता भ्रम नावाचा दोष जाईल तर स्वस्वरूप उघड होईल. अहम ब्रह्मास्मी, मी वासुदेव तत्वता या बोधावर तो आरूढ होईल. I am the God या भावनेवर जाऊन तो पोहोचशील, तुझं सर्वस्व मी देव आहे याच्यामध्ये मोडलं जाईल. आणि स्वाभिमानानं म्हणशील मीच तो देव आहे, तो देव आणि मी भक्त हे नाही, मधलं अंतर संपेल आणि एक दिवस असा उजाडेल की तूच म्हणशील तो आणि मी वेगळा नाही, एकची घोंगडी पांघरू हरी. पण हे कधी होणार आहे? भ्रम नावाचा दोष. ते माणसाला राग आला साधकाला, महाराज इतका जर वाईट आहे तो भ्रम नावाचा दोष, देवोहम लोपवतोय, देवोहम जागो ठेवतोय, सांगा महाराज काय क्रिया करून एकदाचा रूट आउट करू, समूळ नष्ट राख रांगोळी झाली पाहिजे माझ्या जीवनातल्या भ्रम नावाच्या दोषाची, आणि मी देव या अनुभूतीला मी पोचलो पाहिजे. आनंदाची डोही अवघेची त्रैलोक्य, त्या अवस्थेला मला पोचायचं, सांगा काय करू. रागावलाच जरा तो भ्रम नावाचा, सांगा मी काय करू काय करू. महाराज म्हणले काय नको करू, मी सांगतो तेवढं करायचं. कुठंही कशीही कधीही कुणीही करण्यासारखी परमार्थ क्षेत्रातली एक उच्चतम दर्जाची एक साधना करायला सांगतो, ती करशील? तो म्हणला करणार. तुम्ही सांगूनच बा ती साधना सांगतो. आणि साधना सांगून स्वस्वरूपाची जाणीव त्याला करून देण्याकरता महाराजांनी जे शब्दांकन केलं, लिखाण केलं, ते अभंगाचं पहिलं चरण.
गोविंद गोविंद गोविंद
गोविंद गोविंद गोविंद
गोविंद गोविंद गोविंद गोविंद
गोविंद गोविंद गोविंद गोविंद.
मना लागलिया छंद, मना लागलिया छंद, मग गोविंद ते
काया
काया, मग गोविंद ते काया.
मनाला लागलिया छंद, मनाला लागलिया छंद.